नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. महाराष्ट्र भटकंतीच्या या भागात श्रावण महिन्याचं औचित्य साधून आज आपण आलोय नाशिकच्या त्र्यंबकेश्वर मंदिराला. बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असलेल्या या मंदिराची गणना हिंदू धर्मातील सर्वात पवित्र स्थानांमध्ये केली जाते. चला तर मग आजच्या या व्हिडिओमध्ये बघूया नाशिकचं हे त्र्यंबकेश्वर मंदिर. नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर तालुक्यातील त्र्यंबक येथे असणारे हे मंदिर नाशिक शहरापासून अठ्ठावीस किलोमीटर अंतरावर आहे. बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असणारे हे ठिकाण पवित्र गोदावरी नदीच्या उगमस्थानाजवळ आहे. येथेच गंगा नदी गोदावरी नदीच्या रूपाने पृथ्वीवर आल्याची कथा सांगितली जाते. पौराणिक संदर्भानुसार असं सांगितले जाते की ब्रह्मदेवाने इथे एका पर्वतावर श्री महादेवांना प्रसन्न करण्यासाठी तप केले होते, जे ठिकाण पुढील काळात ब्रह्मगिरी पर्वत या नावाने ओळखलं जाऊ लागलं. याच ब्रह्मगिरी पर्वतातून गोदावरी नदीची तीन स्तोत्र उगम पावतात. या पर्वताच्या पायथ्याला हे मंदिर आहे. या मंदिराच्या बाजूने ब्रह्मगिरी, नीलगिरी आणि कलागिरी या तीन टेकड्या आहेत. पावसाळ्यात सातत्याने या भागात पाऊस कोसळत असतो. मुघल काळातील राज्यकर्त्यांनी भारतातील अनेक भागातील हिंदू देवतांची देवस्थाने नष्ट केली होती. त्यापैकी एक नाशिकमधील त्र्यंबकेश्वर मंदिर होतं. इसवी सन सोळाशे नव्वदमध्ये मुघल शासक औरंगजेबाच्या सैन्याने नाशिकच्या त्र्यंबकेश्वर मंदिरातील शिवलिंग तोडले, मंदिराचंही मोठं नुकसान केलं आणि त्यानंतर या मंदिरावर मशिदीचा घुमट बनवला होता. त्याचबरोबर औरंगजेबाने नाशिकचं नावही बदललं होतं. पण इसवी सन सतराशे एक्कावन्नमध्ये मराठ्यांनी पुन्हा नाशिक काबीज केलं. त्यानंतर हे मंदिर पुन्हा बांधण्यात आलं. श्रीमंत नानासाहेब पेशवे यांनी इसवी सन सतराशे पंचावन्न ते इसवी सन सतराशे शहाऐंशीच्या दरम्यान या मंदिराची पुनर्रचना केली. श्रावण महिन्यात इथं लाखोच्या संख्येने लोक दर्शन घेण्यासाठी येतात. पावसाळ्यात या मंदिराचं सौंदर्य अजून खुलून येतं. काळ्या पाषाणात असणारे हे त्र्यंबकेश्वर मंदिर त्याच्यावर असणाऱ्या बारीक कोरीवकामासाठी आणि त्याच्या भव्यतेसाठी प्रसिद्ध आहे. संपूर्ण मंदिराचं बांधकाम काळ्या पाषाणात आहे. चौकोनी मंडप, मोठे दरवाजे हे या मंदिराचं वैभव आहे. हे मंदिर त्याच्या आकर्षक वास्तुकला आणि शिल्पकलेसाठी ओळखलं जातं.
त्र्यंबकेश्वर मंदिरातील शिवलिंगाची वास्तविक रचना इतर अकरा ज्योतिर्लिंगापेक्षा वेगळी आहे, कारण त्र्यंबकेश्वर येथे शिवपिंडीमध्ये अंगठ्याच्या आकाराचे तीन कपारी आहेत, ज्यात त्रिमूर्ती म्हणजेच ब्रह्मा, विष्णू, महेश विराजमान आहेत. या शिवलिंगातून गोदावरीचा प्रवाह सातत्याने सुरू असतो. या स्वरूपाचे हे जगातले एकमेव शिवलिंग आहे. असं म्हणलं जातं की या शिवलिंगावर असणारा सोने आणि मौल्यवान रत्नांनी बनवलेला मुकुट पांडवांनी दान केला होता. मंदिराच्या तिन्ही बाजूने असणारे उंचची उंच पर्वत आणि त्याच्या पायथ्याला असणारे हे मंदिर हे जणू निसर्गाचं वरदानच आहे. हा त्र्यंबकेश्वर मंदिराचा परिसर सतत लोकांनी गजबजलेला असतो. या त्र्यंबकेश्वर मंदिराला आल्यावर आपल्याला नितांत शांततेचा अनुभव येतो. इथं आल्यावर आपलं मन प्रसन्न होतं, आपल्या अंगात एक वेगळीच ऊर्जा संचारते. तर मित्रांनो, तुम्हीही नाशिकला जर येत असाल तर या पवित्र आणि पावन अशा त्र्यंबकेश्वर मंदिराला तुम्हीही नक्की भेट द्या. तर मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला आजचा हा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या भागात.